चंद्रपुरातील वीज केंद्रातील रोपवे विभाग कोळसा वाहतुकीचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली पाहणी. चंद्रपुरातील औष्णिक वीज केंद्रातील कोळसा वाहतुकीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर अपायकारक परिणाम होत आहे. मागील अनेक वर्षांपासून रोपवेद्वारे वीज केंद्रात कोळशाची वाहतूक केल्या जाते, मात्र त्यामुळे दुर्गापुरातील कोंडीनेरी गावात नागरिकांना कोळशाच्या धुळीचा त्रास सहन करावा लागतो आहे. सोबतच रोपवे कार्यालयातील सी एच पी मधून यंत्रांच्या मोठ्या आवाजाने ध्वनी प्रदूषणात सुद्धा वाढ होताना दिसत आहे. कोंडीनेरी गावातील नागरिकांनी याबाबत प्रशासनाला अनेकदा निवेदने दिली, मात्र त्याचा काही उपयोग झालेला नाही. नागरिकांनी याबाबत माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांना सदर समस्येपासून मुक्तता मिळावी याबाबत निवेदन दिले. आज आमदार सुधीर मुनगंटीवार थेट पाहणी करण्यासाठी रोपवे कार्यालयात दाखल झाले. अधिकाऱ्यांना लवकरात लवकर धूळ व ध्वनी प्रदूषणावर उपाययोजना करा असे निर्देश दिले. यावेळी प्रभारी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन उपस्थित होते.
इथच्या नागरिकांना मनस्तापही होतो. अतिशय प्रदूषणाचा सामना करताना जीव मेथाकुटीस येतो आणि म्हणून या सर्व आमच्या लाडक्या बहिणींनी पुढाकार घेतला. या लाडक्या बहिणींनी खरं तर उपोषणही सुरू केलं होतं. या विभागाचं नेतृत्व करणारा जिल्हा परिषद सदस्य आसुटकरताई असेल, केमाताई रायपुरे असतील आणि इथं असणारे पक्षाचे कार्यकर्ते, या संदर्भातली गंभीरता लक्षात घेऊन इथं मी आलो. आम्ही आता साधारणतः त्वरित जे निर्णय घ्यायचे आहे ते जिल्हाधिकारी महोदय सोबत आहे. पहिला निर्णय हा घेतला, तुम्ही म्हणालात ते खरं आहे की इथं दौरा असताना मग पाण्याचे जे तुषार सोडणाऱ्या यंत्रणा आहे त्या सुरू ठेवायच्या आणि सर्वजण गेले रे गेले की यांच्या मशीन बंद होतात. आणि म्हणून पहिला निर्णय आम्ही केला की एक या तुषार आणि प्रदूषण कमी करण्यासाठी ही जी कोल्डस्ट आहे ती आकाशात उडू नये, उंच उडू नये, पसरू नये, यासाठी या तुषार ज्या उडवणाऱ्या यंत्र सामग्री आहे, यंत्रणा आहे त्या वाढवायच्या. नंबर दोन, एक परमनंट समिती करायची, ज्या समितीने आज इथं सिक्युरिटी व्ह्यू पॉईंटनी आतमध्ये येण्यासाठी बंदी आहे आणि म्हणून समितीला जिल्हाधिकारी महोदयांनी अधिकृत अधिकार द्यायचा आणि या अधिकारात अशा प्रसंगामध्ये त्यांना याची तपासणी करता आली पाहिजे. नंबर तीन, आम्ही निर्णय केला की प्रदूषण विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांची सूचना मला पटली की मधातच बंद करत असेल त्याच्यावर वॉच कसा ठेवायचा, आणि म्हणून जिल्हाधिकारी महोदयांनी सूचना केली की या सर्व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे आणि याचा एक स्क्रीन हे प्रदूषण मंडळाच्या ऑफिसमध्ये असेल आणि एक लोकांना पाहण्यासाठी असेल. आता इथून जाता येता जर लोकांच्या लक्षात आलं यांनी यंत्रणा बंद केली आहे तर मग आम्ही चंद्रपूरचे लोक आहोत, एकशे बाराचे सहाशे वाघ करू शकतो, मग वाघाचा पंजाही मारण्याची शक्ती आमच्यात नक्कीच आहे.
हो.
आणि म्हणून आता परमनंट सोल्युशन काढायचं. आणि शेवटचा मुद्दा, या यंत्रणा आता टाकाऊ झाल्या. जी आता सी टी पी एसचे सी जी एम आहे त्यांना जेव्हा मी विचारणा केली किती वर्ष झाली या यंत्रणेला, तर चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला.
हो हो.
आणि हा जो कालावधी आहे हा मला वाटतं की आता नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करण्याचा कालावधी आहे. असं होता कामा नये की चंद्रपूरकर जनतेनी वीज निर्मितीमध्ये सरकारला सहकार्य करायचं आणि सरकारने मात्र माती खायला आम्हाला ठेवायचं असं होणार नाही. जर आम्ही मुंबईची चिंता करतो, आम्ही एम एम आर डी ए साठी अकरा लक्ष कोटी रुपये त्या विभागाच्या जनतेला जगायचा अधिकार म्हणून देतो. अकरा लक्ष कोटी देताना हे दोन चारशे पाचशे कोटीची यंत्रणा ही जर देता आली नाही तर मग मात्र गंभीर मामला हा लक्षात येईल. आणि म्हणून आम्ही श्री विजय राठोड एक चांगले अधिकारी, मला विश्वास आहे की ते आणि डब्ल्यू सी एलचे अधिकारी ही यंत्रणा सुद्धा देशातली अत्याधुनिक यंत्रणा लावून हा जो सी एच पी प्लांट आहे हा असा करेल की ज्याचा आवाजही येणार नाही. आता जर तुम्ही बघितलं असेल तर एकीकडे सुप्रीम कोर्ट सांगतो की विशिष्ट डेसिबलच्या वरचा आवाज नको, आवाजाचं प्रदूषण होतं. आणि यासाठी गणेश उत्सवात आम्ही बंदी टाकतो की या ठिकाणी गणेश उत्सवामध्ये काही विशिष्ट बँड पथक, साऊंड सिस्टीम याला आम्ही बंदी टाकतो. आम्ही सांगतो की डीजे नहीं बजेगा. अब डीजे नहीं बने बजेगा पण सी एच पी बजेगा क्या? आणि मग ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं काय? म्हणजे आम्ही काय महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टाला मानणार नाही, ऊर्जा विभाग सुप्रीम कोर्टाचंही ऐकणार नाही. हे तर संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि म्हणून सर्वांना सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करावीच लागेल. आता तुम्ही आवाज ऐकून घ्या, तुम्ही घेऊन घ्या. आणि आज पोल्युशन अधिकाऱ्यांना सांगितलं एकदा डेसिबल मोजा, तुम्हाला गणपती उत्सवातला डीजे चालत नाही पण हा आवाज चालतो, अशी दुटप्पी भूमिका घेता येणार नाही. आणि त्या दृष्टीने आज आम्ही या बाबतीतले निर्णय केले आणि आम्ही मॉनिटरिंगही करू. म्हणजे तुमचा पहिला प्रश्न आहे की हा एक उत्सव राहणार नाही, प्रदूषण धीरे धीरे उत्सवाच्या स्वरूपात गेला आहे. भेट दिली तेव्हा स्वच्छता, भेट गेली पुढे पाठ मागे सपाट असं होणार.